करवीर तालुक्यातील बालिंगा गावच्या उरसाला आजपासून सुरुवात झाली आहे. सकाळच्या सत्रात ग्रामस्थांच्या वतीनं श्री हनुमान मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर गलेफ मिरवणूक काढण्यात आली. गावातील विविध मार्गांवरून फिरून मिरवणूक हजरत पीर मुसा जंगवली दर्ग्यामध्ये आली. त्या ठिकाणी ग्रामपंचायतीच्या वतीनं मानाचा गलेफ अर्पण करण्यात आला, तर अनेक कुटुंबांनी गलेफ अर्पण करून नैवेद्य दिला. आजपासून दोन दिवस गावात विविध उपक्रम होणार आहेत. करवीर तालुक्यातील बालिंग गावामध्ये प्राचीन हजरत पीर मुसा जंगवली यांचा दर्गा आहे. जागृत देवस्थान अशी ओळख असलेल्या दर्ग्याच्या उरसाला आजपासून सुरुवात झाली आहे. सकाळच्या सत्रात गावातील विविध मंदिरांमधील मूर्तींना अभिषेक करण्यात आला. त्यानंतर हनुमान देवालयात मूर्तीला अभिषेक करून आरती करण्यात आली. त्यानंतर गलेफ मिरवणूक काढण्यात आली. गावातील विविध मार्गांवर फिरून ही मिरवणूक दर्ग्याजवळ आली. त्यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीनं मानाचा गलेफ अर्पण करण्यात आला. दर्ग्याचे खादिम मुबारक मुल्लाणी आणि हुजेफा मुल्लाणी यांनी मंत्रोच्चाराच्या गजरात गलेफ अर्पण केला. यावेळी विश्वशांतीसाठी दुवा करण्यात आली. दरम्यान पिराला श्रीफळ, मलिदा, अंबील, घुगऱ्या यासह विविध पदार्थांचा नैवेद्य अर्पण करण्यासाठी महिलांची गर्दी झाली होती. यावेळी अजय भवड, मधुकर जांभळे, श्रीकांत भवड, अनिल पवार, धनंजय ढेंगे, अमर जत्राटे, पंकज कांबळे, आकाराम वाडकर, मयूर जांभळे, मारुती जांभळे, बापू निचिते, विजय जांभळे, नंदकुमार जांभळे, पांडुरंग वाडकर यांच्यासह ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ उपस्थित होते.